Lokvrutta News. शाहूपुरी पोलिसांनी केले डॉल्बीसह वाहन जप्त. आरटीओ डॉल्बीसाठी मॉडीफाय केलेल्या वाहनांवर करणार कडक कारवाई. शाहूपुरी पोलिसांकडून कारवाईचा धडाका. सातारा शहर व तालुका पोलिसांच्या कारवाईकडे सातारकरांचे लक्ष.
गणेशोत्सव दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं सातारा शहरातील शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीतील श्री गणेश आगमन मिरवणुकीदरम्यान ज्या गणपती मंडळाच्या समोर डॉल्बीधारकांनी कर्णकश आवाजात डॉल्बी वाजवून आवाजाचं उल्लंघन केलं, आवाजाच्या लिमिटेशनचं, तसंच मिरवणुका काढताना, आगमन सोहळ्याच्या मिरवणुका काढताना विनाकारण रेंगळ रेंगाळत राहिले, अशा एकूण सहा मंडळांवर तसेच सहा डॉल्बी चालकांच्यावर काल आणि परवा असे दोन दिवस कारवाई करण्यात आलेली आहे. त्यातील डॉल्बी चालक धारकांचे मिक्सर आणि काही साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे, स्पीकर्स वगैरे. तसेच संबंधित वाहनसुद्धा आम्ही आता आर टी ओ ऑफिसकडे रिपोर्टाने जमा करीत आहोत. यातील चार डॉल्बीधारकांच्या विरुद्ध मान्य न्यायालयात महाराष्ट्र पोलीस अधिनियम प्रमाणे खटले पाठवलेले आहेत. यापुढे देखील कोणत्याही मंडळाने अथवा डॉल्बी चालकाने नियमाचं उल्लंघन केल्यास आणि विनाकारण रेंगाळत राहून मिरवणूक काढल्यास शाहूपुरी पोलीस स्टेशनकडून कडक कारवाई करण्यात येईल. माननीय पोलीस अधीक्षक सो तसेच अपर पोलीस अधीक्षक सो यांनी दिलेल्या सूचना तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी नवले सर यांनी दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन होणं आवश्यक आहे.
त्या डॉल्बी चालकांना प्रोत्साहन देते, त्यासाठी तुम्ही काय करणार? म्हणजे नेमकं आता मंडळांची बैठक घेतलेली आहे, या बैठकीत तुम्ही काय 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 सूचना देणार आहे त्यांना?
यासाठी आम्ही दिनांक सात तारखेपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीतील यापूर्वी देखील सर्व मंडळांच्या बैठका घेऊन सूचना दिलेल्या आहेत. आजसुद्धा आम्ही बैठकीचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये विशेष करून माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर व अपर पोलीस अधीक्षक कडूकर मॅडम व उपविभागीय पोलीस अधिकारी नवले सर यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत मिरवणुकीच्या संदर्भाने आणि आवाजाच्या संदर्भाने आणि मिरवणुकीतील वर्तणूक तशीच मिरवणुकीमध्ये मिरवणूक पाहायला येणाऱ्या महिला, महिला वर्ग, कुटुंबीय यांच्या संदर्भात जी मिरवणुकीत सामील होणारे किंवा मिरवणुकीत असणाऱ्या तरुण वर्गाला ज्या सूचना द्यायच्या आहेत त्या अनुषंगानं आज आम्ही मीटिंग आयोजित केलेली आहे. तसेच पालकमंत्री यांनी सुद्धा आम्हाला ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना आम्ही त्या मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या तरुणाईला पोहोचवणार आहोत. त्यांच्यापर्यंत त्यांना मिरवणुकीतला.